Chhatrapati Sambhajinagar येथे 31stच्या पूर्वसंध्येला शहरांमधील मुख्य बाजारपेठ असलेल्या कुंभारवाडा परिसरामध्ये गावरान दारू बनवण्याच्या कारखान्यावर पोलिसांनी धाड टाकली आहे. हा कारखाना सुरू असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागास कळाली असता त्यांनी ही कारवाई करून गावठी दारू बनवणाऱ्यांना साहित्यासह 60-70 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच 600 ते 700 लिटर रसायन नष्ट केले आहे.
समवेत गुलमंडी औरंगपुरा कुंभारवाडा येथे गावठी हातभट्टीची निर्मिती होत आहे अशी माहिती मिळाल्याने त्यांच्या समवेत छापा मारला असता तेथे गावठी हातभट्टी तयार करण्याची व तयार हातभट्टी व इतर साहित्य असा एकूण 55,000 रुपयाचा मुद्देमाल मिळून आलेला आहे.
मुद्देमालात काय काय सापडलं?
मुद्देमालामध्ये नवसागर, गूळ, रसायन, हातभट्टी दारू, प्लॅस्टिक बॅरल, एक शेगडी, एक सिलेंडर इत्यादी साहित्य मिळून आलेले आहे.
कशा पद्धतीने बनवण्यात चालू आहे?
रसायन फर्मेंटेशन झाल्यावर त्यानुसार हातभट्टी दारूची तयारी केली जाते. 31stची पूर्वतयारी होती. माझं नाव गणेश इंगळे.